मग चल. हा होय का?
आ काय
ऐकलं का? आज पिक्चरला जायचा विचार आहे संध्याकाळी. आता आता काय बोलायचं नाही हो.
काम धंदा कोण करायचं?
आता काम तरी कोण चालूच आहे की झाल्यावर जायचं.
एवढं काम झालं झालंच का? दुसरी काम कोण करायचं?
झाले की मग आता काय लागतं त्याला?
हा
एवढं काम झालं की जायचं संध्याकाळी.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला सारखं उलट बोलण्याशिवाय दुसरं काही कामच नाही का?
आता माव हो, मला तुझ्या संग भांडाय काय वेळ नाही. तुझी तू घरातलं बघ, माझी मी संध्याकाळी आज पिक्चरला.
म्हणजे तुम्हाला माझ्या संग बोलाय नको,
अरे बोलायचं नाही,
म्हणजे भांडण सारखं पाहिजे तुम्हाला.
तसं नाही म्हणत मी.
म्हणजे काम नको, धंदा नको, फिरायला वर्तन करून पाहिजे, पिक्चर पाहिजे, फालतू पाहिजे, तिकडे चौकात जाऊन बसायला पाहिजे. आणि घरी यायचं म्हणलं की नको वाटतंय, आणि काम करायचं म्हणल्यावर तर मग तर नकोच वाटतंय.
नका एवढंच बोललोय, एवढंच बोललोय मी.
एवढंच बोलली म्हणजे बोलली म्हणजे काय बोलताय कशाला? तेवढं तरी काम करा, तिकडे जनावराला ती पाणी पाजा, तिकडे वैरण काढा.
सगळं झालंय, सगळं केलंय, सगळं केलंय. तू काय काळजी करू नको, सगळी सोय केली मी बराबर. आज संध्याकाळी साडेआठला गायब
म्हणजे तुम्ही मला बोलू देणार नाही.
आहे. पण तिकडच भांडणच काढते मला काय भांडणाच काढते.
भांडणच काढते म्हणजे
आता भांडणच नको काढू अगं, जरा गुढीत घे.
गोडीत म्हणजे पाणी संपलंय, ती पाणी आणावं, ती शर्ट बांधावी, ती तेवढं जनावरांची वैरण झाली की झालंच का?
तू एक काम कर, जा तूच तुझ्या आईबापाकडं.
आई बाबाकडे कशा पाय? आई बाबाकडे जायला आली काय मी?
नाही जा,
नाही नाही, मी नसते जात बाबा. नाही नाही, हा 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 म्हणजे तुम्हाला कशाच काय नको, आणाय नको, लेकरांचं नको, काय नको, वर्तवण करून फिरायला पाहिजे आहे का नाही?
जा की महिना दोन महिने जा, लेकरं बाळ हे सगळे घेऊन जा.
आता सणासुदीचं पुरी ही आली असतील त्याच्यामुळे तुम्ही मला ढकलून लावताय का नाही?
अगं इतकं रान उरकू नको, एवढं नाहीच.
रान उरकू नको म्हणजे, रान उरकू नको म्हणजे काय?
तू जा, ऐक माझं, तू शानी बन.
कोण कोण आलंय सांगा मला तुम्ही.
कुठलं कोण याला काय नाही गे बाई,
आलंय खरं खरं सांगा, इमानदारीनं कोण आलंय? कोण आलंय सांगा. ही हातात काय आहे बघा.
आताचीच वटून गेली, काय नको काढू.
नाही नाही, आंबटपणा कुठे गेलाय का?
हा
हा लय नालायक माणूस, तुमचं काय मला माहित नाही काय?
बरं आता ही लय झालं तुझं, आता हे तुकडाच पाडू, तुकडाच पाडू.
तुकडा पाडू म्हणजे काय करणार तुम्ही? तुकडा पाडाय
तुझं तो खायचं, माझी मी खाणार.
म्हणजे
तुझं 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 तू बघायचं, माझी मी माझी बघ. पाडू तुकडा आता.
तुकडा पाडू म्हणजे तुम्हाला काय वाटून घ्यायचे काय? दोरा टाकायचे ते कशा?
टाकल्या टाकल्या काय आहे मला तुझी गरज. चल तुझं तुझं तो खाण, माझी मी खातो.
नाही तर नाही, द्या माझी मला वाटून
चल.
द्या की मग, द्या. वाकडी तिकडे जाईल नीट.
अजिबात जात नाही.
या फटीच्या जर इकडे आली ना तर टंगडच तोडतो बघ.
शी हातोडा माझा द्या मला. हा हा, तुम्ही आला तर ही डोक्यात घालीन.
तिकडे यायचं नाही तुला, तुझं तुझं तिकडे काय येतच नाही मी.
हा बघू की मग.
तू काळजीच करू नको, बघ तुझी तू.
हा हा बघती बघती.
आता बोलायचं ना, कोंबडी माझी आहे आता ही.
माझ्या आहे म्हणजे मी सांभाळेन.
अगं तू सांभाळी पण पाय एक माझ्या फटीत आलाय की.
मग एक पाय आला म्हणून काय झालं? एक पाय माझ्या ह्याच्यात नाही काय?
तसलं काढू नको, ती माझी कोंबडी आहे, माझी कोंबडी आहे ती.
तसलं काढ नको माझी भांडायच करणार काही डोक्यात घालीन.
दुरी टाकली ना संपला विषय मग.
संपला माझी दुरी टाकली तरी ती कोंबडी माझी आहे, म्या पाळली तिला, म्या ते बारक्याची मोठी तिला केली, पण ती एक पाय चालाय, बाकी सगळी माझ्या ह्याच्यात आहे.
अगं पाळली तरी पण माझ्या भागात आल्यावर माझीच झाली ना. गेली बघ पळून. कट.
हा मग
कोंबडी तर गेली पळून. त्यो बघ आता तर आण.
आता अंड घातले, आता ते अंड माझ झालं, माझ्या कोंबडीने घातले ती.
अगं पण फटीवर अंडा आहे.
फटीवर असलं म्हणून काय झालं?
ये बरं
ये बरं माझी काय ही तर काय दिसत नाही काय तवा?
कुठं माग सरक, माग सरक, बघ कुठं आहे.
ही काय ही माग सरक माझी ही ही काय ही माझ्या कोंबडीचं आहे, माझ्या माझ्या
हात लावू नको, हात लावू नको, हात लावू नको. ही बरोबर फटीवर अंड घातले.
मग उठ माझी, उठ माझी, ही माझ्या कोंबडीने घातले,
उठ. तसं नाही, ती फटीवरच ठेव अंड. दोरी टाकली ना, आता ही अंड कुणाचं? तुझं काम आज.
माझच आहे.
मी सांगतो काय करायचं ते. उठ
काय करायचं? काय करचाल तुम्ही? तुम्ही नाही चाल काय मला उठवचाल, उचलून पळून जाचाल मग.
इकडे. नाही, जी जास्त कंटाळ्या खाईल अंड त्याच.
हा मग
अंड कुणाचं आहे?
कोंबडीच.
कोंबडी आहे का नाही?
हा माझी कोंबडी आहे, तिचं अंड आहे.
तू काय म्हणती आहे का नाही?
हा
मग ती साबित करावं लागेल का नाही?
कसं करणार?
जी जास्त कंटाळ्या खाईल त्याचं अंड.
हा
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
चालतंय की मग.
चालतंय का?
हम्म
हं. तू तयार तू कंटाळ्या खायला.
नाही नाही आधी मीच मारणार, माझ्या कोंबडीचं अंड आहे ती, मी मीच हाणणार आहे आधी.
आधी मी मारणार, मी हाणणार तुला, मी हाणणार.
बरं तुम्ही मी तुम्ही मी करणार. हा हा ना बरं तुम्हीच हाना.
हा बघ बर का,
हा हा
माग सरायच नाही.
माग सरायचं नाही माझी, नाही सरत,
हा माग सरायच नाही. हा
माझ्या इकडे येऊ नका.
बस का
बास का म्हणजे एवढेल काय भीती काय मी?
मग घे मग चल. हा
झालं तुमचं आता झाला?
हा
हा चला,
काय
हा चला
आता तुझा नंबर का?
आता माझाच नंबर आहे.
हा अगं इडे का काय? तू माझी बायको आहे आणि नुसत्या अंड्यासाठी मी तुला मारायला लावेल? नाही नाही नाही, बायकोला कोण हाणतं का? हा आ, अरे थांब थांब थांब.
मला काय सांग नका, सोडा मला. मला हाणू द्या लवकर तुम्हाला.
हो हो.
हा हा नाही, नाही, तुमच्या हातात राहू द्या.
अंड्यासाठी भांडण होतं का नाही? हे अंड तुला धर. नको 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 नको.
थांबा, सोडा सोडा लवकर, सोडा सोडा लवकर, सोडा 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 लवकर.
अंड्यासाठी भांडण होतं का नाही? अंड्यासाठी अंड्यासाठी भांडण होतं का नाही? अंड तुला घे.
नाही नाही नाही, मला मला मारायची मला.
अगं तू माझी बायको आहे. नाही.